नमस्कार, मी श्याम उगले, आपण पाहतात Free Media. भुजबळांना का डावललं या विषयावर आपण मागच्या आठवड्यात चर्चा केली होती. भुजबळ यांनी तोपर्यंत मंत्रिपद मिळालं नाही म्हणून नाराजी व्यक्त केलेली नव्हती, आपली भूमिका जाहीर केलेली नव्हती. त्यावेळेस आपण एक अंदाज वर्तवला होता की भुजबळांना का डावललं असावं. त्यानंतर आठवडाभरामध्ये अनेक घटना घडून गेल्या आहेत. यामध्ये प्रामुख्यानं भुजबळ यांनी पक्षाविरुद्ध बंड केल्याचं वातावरण तयार केलं आहे. भुजबळांच्या समर्थकांनी आधी आंदोलन केले, त्यानंतर मेळाव्याच्या माध्यमातून आपली भूमिका मांडली. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये छगन भुजबळ यांच्यावर अन्याय होणार असेल तर भुजबळ यांनी वेगळ्या मार्गांची चाचपणी करावी असाही सल्ला दिला. त्यानंतर भुजबळांनीही भाषणामधून आपण केलेल्या पक्षासाठी केलेल्या त्यागाची माहिती दिली. वेगवेगळ्या माध्यमांना दिलेल्या बाईटमध्येही त्यांनी शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि अजित पवार यांच्यासोबत पुन्हा राष्ट्रवादी या प्रवासामध्ये त्यांना मिळालेल्या वेगवेगळ्या वागणुकीची माहिती दिली. आणि आपण हा अन्याय सहन करणार नाही, मंत्रिपद आपल्यासाठी काही नाही, मंत्रिपद येतात आणि जातात, आपल्याला सन्मान हवा आहे, अशा प्रकारची भूमिका मांडली. भुजबळांचा हा लढा नेमका मंत्रिपदासाठी आहे, सन्मानासाठी आहे आणि आता भुजबळ नेमके काय करणार आहेत, पुढे कोणती भूमिका घेणार आहे याविषयी वेगवेगळे तर्क वितर्क लढवले जात आहेत. भुजबळांना का डावललं असावं यासाठी दोन थिअऱ्या विशेषतः मांडल्या जात आहेत. त्याच्यातली पहिली थिअरी अशी आहे की नाशिक जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदारांनी भुजबळ यांच्या नावाला विरोध केला आणि भुजबळ यांनी पक्षविरोधी काम केलेलं आहे, त्यामुळे त्यांना मंत्रिपद दिल्यास आम्ही राजीनामा देऊ असं त्यांनी सांगितल्याचं बोललं जात आहे. पक्षाकडून त्याचा इन्कार करण्यात आला आहे. दुसरी अशी थिअरी मांडली जात आहे की भुजबळ यांनी मनोज जरांगे किंवा मराठा आरक्षण आंदोलनाला विरोध केला, यामुळे भुजबळांचं तिकीट कापलं जात सॉरी मंत्रिपद कापलं गेले आहे. मुळात या दोन्ही तर्कांना काही आधार नाही, कारण तसा तर्क असता तर तो केवळ भुजबळांच्या बाबतीतच का लावला गेला असता. नाशिक जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेसने ज्या दोन आमदारांना मंत्री केलेला आहे त्यात एक नरहरी झिरवाळ आणि दुसरे माणिकराव कोकाटे. माणिकराव कोकाटे यांनी लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीच्या उमेदवाराऐवजी महाविकास आघाडीला मदत केली हे सर्वश्रुत आहे, तरी त्यांना कॅबिनेट मंत्रिपद देऊन पदोन्नती करण्यात आली आहे. तशीच परिस्थिती नरहरी झिरवाळ यांची आहे. झिरवाळ यांच्याही मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारापेक्षा बहात्तर हजार कमी मतदान झालेलं आहे. त्यामुळे या दोघांना जर मंत्री केला आहे तर पक्षविरोधी काम केल्याच्या आरोपात किंवा तर्कामध्ये काही तथ्य नाही. राहतो दुसरा प्रश्न, तो म्हणजे मनोज जरांगे किंवा मराठा आरक्षण आंदोलन. तर मनोज जरांगे यांच्या विरोधामध्ये पंकजा मुंडे यांनीही भूमिका घेतलेली होती. मग पंकजा मुंडे यांना तर भाजपने मंत्री केलेला आहे. त्याच्यामुळे या बोलण्यात किंवा या वाग सांगण्यामध्ये तसं फारसं तथ्य नाही. आपण मागच्या व्हिडिओमध्ये जी भूमिका मांडली होती ती म्हणजे भुजबळ यांना नवीन जबाबदारी द्यायची आहे आणि त्यासाठी हा निर्णय घेतला. आता भुजबळांनी जाहीर केल्यानुसार मंत्रिपद किंवा मंत्रिपदाची शपथ घेण्याच्या आधी आठ दिवस आधी पक्षाने त्यांच्याशी संपर्क साधला होता आणि तुम्ही राज्यसभेवर जा असं सांगितलंय होतं. भुजबळांनीही लोकसभा विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी आपल्याला राज्यसभेवर पाठवा असं पक्षाला सांगितलं होतं. त्यावेळेस पक्षाने त्यांना तुम्हाला विधानसभेत काम करावं लागेल, पक्षाला तुमची गरज आहे असं सांगितल्यानं भुजबळांनी विधानसभा निवडणूक लढवली होती. त्यामुळे हा विषय भुजबळ आणि पक्ष यांच्यासाठी नवीन नाही. मग वाद कशातून निर्माण झाला आहे याच्यावर आज आपण चर्चा करणार आहोत. पक्षाचं म्हणजे भुजबळांनी जाहीर केल्यानुसार पक्षाचे तीन नेते अजित पवार, सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल या तीन नेत्यांबरोबर भुजबळांचं जे काही बोलणं झालेलं आहे त्या बोलण्यानुसार त्यामध्ये बोलणी कुठंतरी फिसकटलेली आहे. सल्ला मसलतीमध्ये भुजबळांच्या मागण्या कुठंतरी मान्य झालेल्या नाहीत, यामुळे भुजबळ यांनी ही भूमिका घेतली असल्याचा एक अंदाज दिसत आहे. कारण सुनील तटकरे यांनी माध्यमांना दिलेल्या मुलाखतीत आणि भुजबळांनी दिलेल्या मुलाखतीमधील बिटवीन the lines वाचण्याचा प्रयत्न केल्यास हे काही अचानक घडलेलं नाही. आपलं नाव मंत्रिपदाच्या यादीत नाही ही माहिती भुजबळांना तत्काळ मिळाली नाही किंवा अचानक मिळाली आणि त्यानंतर त्यांची ही प्रतिक्रिया आली अशी परिस्थिती नाही. हे होणार हे भुजबळांना अंदाज होता, परंतु त्यासाठी भुजबळांना जी काही अपेक्षा होती त्याप्रमाणे घडलेलं नाही, म्हणून भुजबळांनी आपली ताकद दाखवून देण्याचा प्रयत्न या आंदोलनाच्या किंवा या भूमिकेच्या माध्यमातून केला आहे. भुजबळ हे ज्येष्ठ व्यक्तिमत्व आहे. एकोणीसशे पंच्याऐंशी पासून ते महाराष्ट्राच्या विधिमंडळात आहे. त्यात पाच वेळा ते विधानसभेमध्ये, सात वेळा विधानसभेमध्ये निवडून आलेले आहेत आणि दोन वेळा त्यांनी विधान परिषदेवर निवड झालेली आहे. यामुळे एवढ्या ज्येष्ठ नेत्याने आता राज्यसभेत जावं असं त्यांना स्वतःलाही वाटत आहे आणि पक्षालाही वाटत आहे, परंतु राज्यसभेत रिकाम्या हाती जाण्याची त्यांची तयारी दिसत नाही. ते जर राज्यसभेत जाणार असतील तर राज्यामध्ये त्यांच्या कुणातरी एका वारसाला सत्तेत सहभागी करून घ्यावं अशी त्यांची मागणी असेल तर ती निश्चितच रास्त आहे. सुनील तटकरे केंद्रात लोकसभेमध्ये गेले तर त्यांच्या जागेवर त्यांची मुलगी आदिती तटकरे यांना मंत्रिपद देण्यात आले.
अजित पवार महाराष्ट्राच्या सत्तेत आहेत तर त्यांच्या पत्नी केंद्रामध्ये राज्यसभेत खासदार आहेत. मग भुजबळ जर राज्यसभेत जाणार असतील तर त्यांच्या वारसापैकी कोणाला तरी विधान महाराष्ट्रामध्ये राज्य मंत्रिमंडळात स्थान नको का, हा खरा प्रश्न आहे. आपल्याला वस्तुस्थिती माहीत नाही, पण या घडणारी घटना आणि वक्तव्य यावरून आपण अंदाज लावू शकतो की भुजबळ यांनी त्यांच्या वारसांपैकी म्हणजे पंकज भुजबळ किंवा समीर भुजबळ यांच्यासाठी काहीतरी मागितलेलं आहे आणि पक्षाकडून त्याबाबत त्यांना कोणताही ठोस शब्द देण्यात आला नाही. भुजबळ यांना मंत्रिपद नाकारताना त्यांच्या कुणाही एका वारसाला मंत्रिपदाची शपथ दिली असती तर भुजबळांनी आनंदाने येवला मतदारसंघ त्या वारसास खाली केला असता आणि ते राज्यसभेवर निघून गेले असते. परंतु रिकाम्या हाती आपण राज्यसभेत जाणार आणि आपल्याला इथं काहीच मिळणार नाही. रिकाम्या झालेल्या जागेवर किमान समीर भुजबळ यांना पक्ष उमेदवारी देणार का नाही याबाबतही जर शब्द दिला जात नसेल तर भुजबळ असे रिकाम्या हाती जातील असे नेते नाहीत. ज्यांची विधानसभेला पक्षाला गरज होती आणि ती गरज त्यांनी पूर्ण केलेली आहे तर त्याची किंमत ते वसूल करणार यात कुठलंही नवल नाही. त्यामुळे भुजबळांचा हा लढा, त्यांचं वय झालेलं आहे, यामुळे भुजबळ आता काही करू शकणार नाही असा कोणाचा गैरसमज असेल तर तो दूर करण्याचा प्रयत्न त्यांनी गेल्या पाच सहा दिवसामध्ये माध्यमांच्या माध्यमातून दाखवून दिला आहे. आता पक्ष त्याबाबत विचार करेल. सुनील तटकरे यांनी म्हटल्यानुसार त्यांनी समीर भुजबळ आणि पंकज भुजबळ यांच्याकडे काही प्रस्ताव दिलेले आहेत. त्या प्रस्तावांबाबत विचार केला जाईल, आणखी प्रस्ताव येतील आणि त्यातून भुजबळांच्या मनासारखा प्रस्ताव आल्यानंतर हे पेल्यातलं वादळ पेल्यात शमवलं जाईल. भुजबळ कुठेही जाणार नाही, कोणाचाही आधार घेणार नाही, कोणत्याही पक्षात जाणार नाही, हे स्वतः त्यांच्या मुलाखतीमधल्या बोलण्यांमधून दिसून आलं आहे. यामुळे भुजबळांच्या वयाकडे बघून पक्षाने त्यांना त्यांच्यावर कुरघोडी करण्याचा किंवा त्यांना रेटून नेण्याचा प्रयत्न केला असेल तर तो पहिल्या टप्प्यामध्ये तरी भुजबळांनी हाणून पाडलेला आहे. भुजबळ हे कसलेले अभिनेते आहेत असं त्यांचे जवळचे लोक म्हणतात आणि ते स्वतःही म्हणतात. त्यामुळे त्यांच्या अभिनयामध्ये किंवा त्यांच्या भाषणांमध्ये, वागण्यांमध्ये तो अभिनय सतत दिसत असतो. नाशिकचेच ज्येष्ठ साहित्यिक कुसुमाग्रज यांनी एका अभिनेत्यावर नटसम्राट हे नाटक लिहिलेलं आहे. तो नटसम्राट म्हातारा होतो आणि त्याला त्याच्या कुटुंबियांकडून ज्या अवहेलना वाट्याला येतात त्या अवहेलनेवर आधारित हे नाटक आहे.
त्यामध्ये ते कुणी घर देता का घर असं एक स्वगत म्हणतात. कुसुमाग्रजांच्या नाटकामधील नटसम्राट पात्राच्या मुखात असलेल्या त्या स्वगतांचं थोडंसं विडंबन करून कुणी सन्मान देता का सन्मान ही विडंबनात्मक स्वगत जर आपण ऐकलं तर निश्चितपणे आपल्या लक्षात येईल की भुजबळांचं मागणं नेमकं काय आहे. एका चॅनलला मुलाखत देताना भुजबळांनी एक हिंदी कवितेमधून त्यांचं मनोगत व्यक्त केलं आहे. कदाचित त्यांनी नट सम्राटमधलं हे स्वगत वाचून दाखवलं असतं तर भुजबळ काय म्हणाले असते याची कल्पना आपण करू शकतो. कोणी सन्मान देता का रे, कोणी सन्मान देता का रे सन्मान, एका तुफानाला कोणी सन्मान देता का? एक तुफान सत्ते वाचून, पक्षा वाचून, नेत्याच्या माये वाचून, देवाच्या दये वाचून जागा शोधत हिंडत आहे. जिथून कोणी उठवणार नाही अशी जागा धुंडत आहे. कोणी सन्मान देतं का सन्मान? काय रे बाळा, खरंच सांगतो बाबांनो, तुफान आता थकून गेलंय. मराठी अस्मितेत, ओबीसी आरक्षणात अर्ध अधिक गळून गेलंय. समतेच्या लाटांवरती, विद्रोहाच्या जाळांवरती झेप झुंज घेऊन घेऊन तुफान आता थकलंय. थकलेले पंख पालवीत उडण्याच्या प्रयत्नात आहे. खरं सांगतो बाबांनो, तुफानाला तुफानपणच नडत आहे. हे बाबांनो, कुणी सन्मान देता का सन्मान देता का? तुफानाला मुख्यमंत्री पद नको, पक्षाचं अध्यक्षपद नको, मंत्रीपद नको, राज्यसभा नको, राजभवनाचा थाट नको. पक्षनेत्यांना सल्ल्यासाठी फक्त एक हवे लहान पद, एक हवी आराम खुर्ची तुफानाच्या सन्मानासाठी, एक मंत्री पद हवंय राज्य सरकारात त्याच्या चिमण्या पाखरांसाठी. कोणी सन्मान देता का रे, कोणी सन्मान देता का रे? ही कविता किंवा हे विडंबनात्मक स्वगत ही खरी भुजबळ यांची धडपड आहे, त्यांच्या मनातली भावना आहे. त्यासाठी सत पंच्याहत्तर वर्षापेक्षा अधिक वय असलेला आणि जवळपास चाळीस वर्ष विधिमंडळामध्ये सदस्य आणि वीस बावीस वर्ष मंत्रिपद राहिलेले भुजबळ पक्षाकडे विनंती करतायत, थोडीशी आडपडद्यानं धमकी वाजा इशारे देत आहेत की कोणी सन्मान देता का सन्मान. अशाच प्रकारची माहिती आणि विश्लेषणासाठी बघत राहा Free Media. फ्री मीडियाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.